हॅलो डिअर फॅमिली, आज मी करते मस्त असा चरचरीत कैरीचा ठेचा. तर खूप झटपट होतो आणि खूप मस्त लागतो भाकरीसोबत. तर आज भाकरी केली होती, त्यामुळे म्हटलं की आज कैरीचा मस्त ठेचा करूया. आणि आता सीझन पण संपत चालला आहे, त्यामुळे म्हटलं आणि अवेलेबल होती कैरी, त्यामुळे म्हटलं करूयात आणि तुमच्याशी शेअर करूया. तर यासाठी मी घेतलेलं आहे इथं ओलं खोबरं, कैरी खिसून घेतली आहे, जिरे, त्यानंतर लसणाच्या पाकळ्या जवळजवळ 10 ते 15 पाकळ्या आहेत आणि ह्या 4 अशा मिरच्या घेतल्यात. आता मिरची मी चिरून घेणार आहे बारीक. आणि इकडे पॅन आहे, पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तर आता बघूयात पुढे काय करायचं ते. आता इथे दगडी खलबत्त्यामध्ये मी मिरचीचे तुकडे आणि लसूण घालून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण मी आज घालणार आहे. बघूया टेस्ट कशी येते, कारण ठेच्यामध्ये शक्यतो कोथिंबीर नाही घालत, पण मी आज घालून बघणार आहे जरा एक प्रयोग करून. आणि याच्यामध्ये जिरे पण घालून हे सर्व आता मी मस्त कुटून घेणार आहे. इथे जिरे कोथिंबीर पण आता घातलेलं आहे मी आणि हे छानपैकी असं सगळं कुटून घेणार आहे. कुटून घेतल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे या दगडी खलबत्त्यामध्ये मी लसूण, मिरची, जिरे, कोथिंबीर असं छान कुटून घेतलेलं आहे. हे अर्ध बोबडं कुटलेलं आहे. आता आपण हे सर्व इकडे पॅनमध्ये घेणार आहोत. पॅन आता गरम करायला ठेवते, त्याच्यामध्ये तेल ऑलरेडी घातलेलं आहे. आणि ते मिरची आणि लसूण आणि जिरे कुटल्यानंतर असा जो घमघमाट सुटला आहे ना, मस्त. तर तेल तापलं आहे, तर यामध्ये आपण हा असा खरडा घालून घेऊया. तेलावर थोडासा परतून घेऊया. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे खोबरं. खोबरं आता 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. थोडंसं मॉइश्चर त्यातलं कमी व्हायला पाहिजे. हे ओलं खोबरंच घ्यायचं आहे आणि सुक्या खोबऱ्याची टेस्ट वेगळी येणार, ओल्याची वेगळी. आता खोबरं परतून झालेलं आहे आणि आपण याच्यामध्ये घालूया कैरीचा खीस आणि मिसळून घेऊ.
गॅस कमी करायचा आहे आणि हा असा ठेचा अगदी भाजीसारखा संपेल असा हा ठेचा होतो. 2 मिनटं परतल्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालायचे. लसूण असल्यामुळे मीठ जास्त घालावं लागत नाही. तर मीठ घालून आता हे आपण मिक्स करूयात. आणि मी थोडंसं हे असं दगडानंच असं ठेचून घेणार आहे याच्यावर अशा पद्धतीने, म्हणजे त्या खोबऱ्यातलं पण तेल त्याच्यात उतरेल आणि खूप मस्त स्वाद येतो याचा. ऑलरेडी शेंगदाणा तेलातच मी करते आहे, तर तो स्वाद एक असतो शेंगदाणा तेलाचा आणि खोबरेल तेलाचा स्वाद, तर ते फार अप्रतिम लागतं, ती चव खूप छान येते. त्यामुळे मी हे असं सगळं मस्त मिक्स करून घेते आहे. काय कसा वाटतोय ठसका?
ठसकेबाजच झालाय.
मग ते ठेचा ठसकेबाजच असतो ना.
घरभर रस पसरले सगळे त्याचे फ्लेवर.
येस, तर त्यातच मजा आहे ना, नाही तर काय मजा आहे मग. चला मी आता गॅसवरनं खालीच काढून घेतलेला आहे आणि असं मी हे सगळं ठेचून घेते आहे, म्हणूनच त्याला ठेचा म्हणतात. सो 1-2 मिनटं परत गॅसवरती ठेवून आता मी गॅस बंद करणार आहे. आता या ठेच्याला मस्त तेल असं सुटायला लागलं आहे, कारण आपण तो जास्त रगडून घेतलेला आहे, ठेचून घेतलेला आहे. आणि आता हा खाण्यास तयार आहे मस्त असा मिरचीचा चरचरीत ठेचा विथ भाकरी. तर आता 2 मिनटं झालेली आहेत, मी आता गॅस बंद करते आहे आणि हा आपला ठेचा खाण्यासाठी तयार आहे. आता थोडंसं टेस्ट करून बघतेच मी नेहमीप्रमाणे, आणि कारण तुम्हाला रिव्ह्यू द्यायचा असतो ना, सो असं थोडासाच घेते. अप्रतिम मस्त ठेचा झाला आहे, तोंडाला चवच आली. तर अशा प्रकारे तुम्ही पण ठेचा करून बघा आणि आनंद घ्या, घरचंच खा आणि स्वस्त राहा. तर आता तुम्हाला फायनल लुक दाखवते ना ठेच्याचा. मस्तपैकी अशी भाकरी घ्यायची, फोडलेला असा पांढरा कांदा आणि या भाकरीवरती येत आहे हा मस्त असा ठेचा. वाव, काय बेत आहे आज, मस्तच बेत आहे. आणि मला आता असं वाटतं की कुठंतरी जवळपास शेत असतं तर किती छान झालं असतं नाही का. मला हे म्हणतायत तू एवढा ठेचा खाणार आहेस, म्हटलं हो, मला ठेचा भाकरी आवडते, त्यामुळं मी असा ठेचा घेतलेला आहे भाजीसारखा. <laughs> आता उद्या काय होईल माहिती नाही, पण मी आज मात्र ठेचा खाणार आहे आणि <laughs> मस्त आनंद घेणार आहे. तुम्ही पण असा ठेचा करा आणि त्याचा आस्वाद घ्या, घरचंच खा आणि स्वस्त राहा. चला भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.